भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो यांनी देशासाठी आणखी एक ऐतिहासिक यश संपादन केले आहे. इस्रोने आपल्या शक्तिशाली L V M three M six रॉकेटच्या सहाय्याने ब्ल्यूबर्ड ब्लॉक टू हा महाकाय उपग्रह यशस्वीपणे अंतराळात प्रक्षेपित केला. हे एल व्ही एम थ्री रॉकेटचे सहावे यशस्वी प्रक्षेपण असून सुमारे सहा हजार एकशे किलो वजनाचा हा उपग्रह इस्रोने अचूक कक्षेत स्थापित केला आहे. हा उपग्रह थेट स्मार्टफोनपर्यंत हायस्पीड फोर जी आणि फाय जी इंटरनेट कनेक्टिव्हिटी देण्यासाठी डिझाईन करण्यात आला आहे. या उपग्रहामुळे भविष्यात टॉवर किंवा फायबर नेटवर्कशिवाय थेट उपग्रहाच्या माध्यमातून मोबाईल कनेक्टिव्हिटी उपलब्ध होणार आहे. विशेषतः दुर्गम, डोंगराळ, आदिवासी आणि इंटरनेटपासून वंचित भागांमध्ये वेगवान इंटरनेट सेवा सहज उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ब्ल्यूबर्ड ब्लॉक टू उपग्रहामुळे दूरसंचार क्षेत्रात नवी क्रांती घडणार असून जागतिक स्तरावर भारताच्या अवकाश प्रक्षेपण क्षमतेवर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त झाला आहे. हा उपग्रह भारताच्या अवकाश तंत्रज्ञानातील प्रगती, व्यावसायिक प्रक्षेपण क्षमता आणि आत्मनिर्भरतेचे प्रतीक मानला जात आहे. या ऐतिहासिक यशाबद्दल इस्रोच्या सर्व वैज्ञानिक, अभियंते, तंत्रज्ञ आणि संपूर्ण टीमचे देशभरातून अभिनंदन होत आहे.